Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
रोजी jaybhim पँथर हा चित्रपट जो आहे तो प्रदर्शित झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. संपूर्ण महाराष्ट्रभरात चित्रपट जो आहे तो प्रदर्शित झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत बोलण्याकरिता चित्रपटाचे सहनिर्माते रामभाऊ तायडे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल, चित्रपट काल प्रदर्शित झाला, तुम्ही आज सहकुटुंब व कार्यकर्त्यांसह पाहायला गेलात, काय भावना आहे?
माझं कुटुंब, तायडे कुटुंब आणि माझा पँथर परिवार यांच्यासोबत आता आम्ही पिक्चर बघितलेला आहे. आत्ताच सुटलो आहे आणि पिक्चर एवढा जबरदस्त आहे. मी समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला विनंती करणार आहे, त्यांनी प्रत्येकाने येऊन वेळात वेळ काढून हा पिक्चर बघितला पाहिजे. हा पिक्चर समतेवर आधारित आहे. हा पिक्चर दलित पॅन्थरमध्ये कसे अन्याय अत्याचार होतात आणि त्याच्या संघटना कशी बळी पडते आणि संघटना कशी उभी राहते आणि नंतर संघटना कशी तुटते, आपल्याच लोकांमुळं कसे धोका होतात, ह्याच्यामध्ये सगळं दाखवलेलं आहे. आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे समाज, नेता आणि तरुण ह्या तिघांचं मिश्रण होऊन हे पिक्चर दाखवलेलं आहे. ह्यांनी आवर्जून समाजाने हा पिक्चर बघितला पाहिजे, आवर्जून तरुणांनी पिक्चर बघितला पाहिजे.
आंबेडकर चळवळीतील नागरिकांना काय आवाहन कराल?
मी आंबेडकर चळवळीच्या नागरिकांना हेच आवाहन करणार आहे, हा समतेच्या आधारावर पिक्चर आहे. याच्यामध्ये सर्वप्रथम भिक्खू, जे आम्ही बौद्ध धम्मगुरूचे जे भिक्खू आहे, भंते शिलबोधी भंते, जे ह्या पिक्चरचे आशीर्वाद निर्माते आहे, यांनी स्वतः डेअरिंग करून आणि मी त्याच्यासोबत राहून जो पिक्चर आम्ही निर्मित केला आहे आणि संपूर्ण टीम आमची जो संघर्ष केला पिक्चर काढण्यासाठी सुद्धा, कारण आम्हाला कालपर्यंत संघर्ष होता. म्हणजे आम्हाला 10 तारखेला दुपारी आम्हाला सेन्सॉर बोर्डासाठी सर्टिफिकेट भेटलं, कारण आमच्या ह्या पिक्चरमध्ये, चित्रपटामध्ये काही असं वाईट काही नव्हतं, तरीसुद्धा आम्हाला त्रास झालेला आहे आणि वेळेवर आम्हाला सर्टिफिकेट भेटलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला बराच फटका बसलेला आहे. तरीसुद्धा सेन्सॉर बोर्डसुद्धा मी आभार व्यक्त करतो. तरी समाजाला मी विनंती परत करणार आहे का समाजाने हा पिक्चर बघितला पाहिजे. आणि माझं सर्व महाराष्ट्रातल्या तमाम जे चित्रपट गृह आहे त्यांना विनंती आहे माझी का हा पिक्चरचा टायमिंग बदला तुम्ही, कारण आमचा समाज जो आहे हा गोरगरीब समाज आहे, हा सकाळी कामाला जातो आणि रात्री घरी येतो, त्याच्यामुळं ह्या पिक्चरला गर्दी जमत नाही आहे. संध्याकाळी जेव्हा ते लोक घरी येतील आणि पिक्चर बघतील तेव्हा तुफान गर्दी असणार आहे. सुपर डुपर हिट हा पिक्चर होणार आहे, कारण उन्हाचा पण तडाखा बसणार आहे. म्हणून चित्रपटगृहांनी वेळ बदलून द्यावी असं मला माझी इच्छा आहे.
जय भीम पँथर, जय भीम पँथर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.